AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत. रानटी डुक्कराच्या हैदोशाने शेतकरी बांधवांचे शेतातील पिकांचे नुकसान झालेले आहे. तरी त्यांना त्वरित नुकसान भरपाई देण्याबाबत उपसरपंच संजय अलोने यांनी उपवनसंरक्षक वनविभाग आलापल्ली यांना 25 सप्टेंबर 2024 रोजी निवेदन देऊन मागणी केली आहे. सध्या शेतांमध्ये धान व कापूस हे दोन मुख्य पिके घेण्यात आलेली आहेत. ही पिके आता अंतिम टप्प्यात आलेली असताना अशातच रानटी डुकरे शेतात घुसून शेतकरी बांधवांच्या शेतपिकांचे नासधूस करून पीक उद्ध्वस्त करीत आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांच्या पिकांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. यामुळे शेतकरी हवालदिल झालेले आहेत. तरी ज्या ज्या शेतकरी बांधवांच्या शेतातील शेतपिकांचे रानटी डुक्करांमुळे नुकसान झालेले आहे त्यांच्या पिकांचे पंचनामे करून त्या त्या शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई त्वरित देण्यात यावे, जेणेकरून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते तथा महागाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच संजय अलोने यांनी निवेदन देऊन केलेली आहे.